आज या ठिकाणी गेली दहा दिवस झालं या ठिकाणी आपण सर्व सकल मराठा समाज बांधव व मराठा समाजाच्या ओबीसीतून आरक्षण मिळावं याकरता विशेष अधिवेशन घ्यावं त्याचबरोबर मराठा समाजातील सर्व गोरगरीब मुलांकरता व सर्व समाजांकरता मोफत शिक्षण मिळावं त्याचबरोबर जिल्हा स्तरावरती आणि तालुका स्तरावरती वसतीग्रह या ठिकाणी मराठा विद्यार्थ्यांकरता व्हावी हो याकरता आपण या ठिकाणी हे आंदोलन सुरू केलेलं होतं गेली दहा दिवस झालं या ठिकाणी हे आंदोलन होत असताना जवळपास एकशे चार ग्रामपंचायती त्याचबरोबर जवळपास ब्याऐंशी सोसायटी साठहून अधिक विविध संघटना व्यापारी बांधव सर्व घटक शेतकरी बांधव त्याचबरोबर सर्व कामगार सर्व शासकीय अधिकारी पदाधिकारी सर्व जनता बंधू भगिनी महिला वर्ग विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने या ठिकाणी या आंदोलनाला पाठिंबा गेली दहा दिवस झालं देत आहेत आणि आज या ठिकाणी संपूर्ण सकल मराठा समाजाच्या आमच्या आदरणीय चक्रे साहेब व सर्वच सुरव साहेब सर्व बांधव आज या ठिकाणी गेली दोन दिवस झालं चर्चा होत असताना आज आमचं एक शिष्टमंडळ ही मुंबईला गेलेलं आहे आणि रात्रीही माझी चर्चा शासनाबरोबर होत असताना किंवा त्या दिवशी तीन दिवस झाल्यानंतर चंद्रकांतदादा पाटील या ठिकाणी आलेले होते आणि रोज या ठिकाणी दिवसाड चंद्रकांतदा पालकमंत्री या नात्यानं चर्चा होत असताना रात्रीही चर्चा झाली मगाही चर्चा झालेली आहे आणि त्या ठिकाणी त्यांनी एक आश्वासित केलेलं आहे की राजा भाऊ आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीमध्ये असेल विषय किंवा हैदराबाद याचा विषय असेल या बाबतीमध्ये शिंदे समितीची त्या ठिकाणी एक नियुक्ती केलेली आणि ह्याच्यावरती सखोल असा अभ्यास चालू आहे आणि ज्या अधिसूचना सगळे काढलेली होती त्याच्यावरती पण हरकती आलेली आहे आणि त्याच्यावरती सुद्धा सगळे हरकतीवरती स्क्रुटनी चालू आहे आणि ह्याला या आपल्याला पण माहित आहे की आपणही या विधानसभेच विधानसभा सदस्य म्हणून काम करत आहे आपल्याला या सर्व गोष्टी आहेत त्यामुळे या ठिकाणी काही विलंब लागणार आहे आणि त्याच पद्धतीची सर्व उपोषण करते असतील किंवा आंदोलन करते असेल या पद्धतीने आम्ही सर्वांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय आपलं आपल्यालाही आम्ही सांगू इच्छितो की आपलं आंदोलन स्थगित करावं आणि या ठिकाणी ज्या काही मागण्या आहेत आपल्या वस्तीकराच्या बाबतीमधल्या आणि मुलांच्या बाबतीमध्ये मोफत शिक्षणाच्या या बाबतीमध्ये आपण स्वतः येऊन मी आपल्या बरोबर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडे स्वतः येतो आणि त्या ठिकाणी बैठक लावून या बाबतीमध्ये सकारात्मक निर्णय होईल या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू अशा पद्धतीचं त्यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर आणि सर्व सकल मराठा समाज बा, बांधव या ठिकाणी सर्वांनी या ठिकाणी एक चर्चा केल्यानंतर आणि सर्व समाजाच्या वतीनं मला या ठिकाणी सांगण्यात आलं की या ठिकाणी आपण गेली दिवस झालं हे आंदोलन सुरू आहे स्थगिती द्यावी अशा पद्धतीचं मला काही समाज बांधवांनी सूचना केल्याप्रमाणे आज या ठिकाणी तुर्त आपण हे आंदोलन या ठिकाणी स्थगित करतोय आणि भविष्य काळातली पुढची दिशा सर्व समाज बांधवांना एकत्रित करून या ठिकाणी घेण्याचा आम्ही निश्चित मान भविष्यात प्रयत्न करू आणि या ठिकाणी आपण सर्वच या ठिकाणी बार्शीतील असतील किंवा संपूर्ण राज्यातील मराठा समाज बांधवाने पाहिलं बांधव या ठिकाणी मी पोटतिरकीन विशेष अधिवेशन घ्यावं ही मागणी करत असताना सत्ताधारी असतील किंवा विरोधी पक्ष किंवा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकमेव आमदारांनी ही भूमिका मांडली माझ्या समाज बांधवांकरता या ठिकाणी भविष्य काळामध्ये सुद्धा आज आपल्या या माध्यमांच्या ह्याच्यातून मी आपल्या सर्वांना एक विनंतीपूर्वक संदेश देऊ इच्छितो की आपला जो प्रश्न आहे हा विशेष अधिवेशन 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 घेतल्याशिवाय सुटणार नाही एकतर घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याकरता केंद्र सरकारकडं साकडं घालणं आणि जर ह्याच्यावरती मार्ग निघत नसेल तर हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट या कोर्टाचे दरवाजे ठोठवणं ह्याच्याशिवाय मला कुठला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला किंवा जेवढा माझा अभ्यास आहे ह्याच्याशिवाय दुसरा मार्ग दिसत नाही असं मी सर्व समाज बांधवांना या ठिकाणी नम्रपणे सांगू इच्छितो आणि जे आता हे आंदोलन आहे ते तूर्त स्थगित करतो आणि पुढील दिशा सर्व समाज बांधवांचं मार्गदर्शन घेऊन पुढील दिशा या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी ठरू